तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आमच्या साईटवर स्लॅब चालू असल्यामुळं इथं स्टार्टरचं बटन आहे, स्टार्टर आहे, सारखी चालू बंद चालू बंद करावं लागते, त्यामुळं मी इथं आतमध्येच बसलो. माझा भावेश बघा कसा करतो तुम्हाला. हाय बोल त्यांना, हाय बोल. तोंडातून खाता हात काढ तोंडातून. तर पाठीमागचा यांचा व्हिडिओ राखीचा थोडा जास्त लोकांनी बघितला, धन्यवाद. तर गावाकडून आमचा शनेश्वर पण गावाकडून आलेला आहे. शनेश्वर ये आतमध्ये. माझी आई आजी गावाकडून आलेले आहेत, त्यांच्याबरोबरच हा शनेश्वर पण आलाय. त्याने याचे कपडे नाही आणले सोबत, त्याने आमच्या भावेशचेच कपडे घातलेत, ते बघू शकता बघा. बोल
बाबाचेच कपडे आणले.
बोल, भावेशचेच कपडे घातलेत बोल.
आम्ही भावेचेच कपडे घातले तर.
<laughs> जरा जोरात जोरात.
आम्ही भावेचेच कपडे घातले तर.
तुम्ही कसे आहात?
तुम्ही कसे आहात बोलते?
आमच्या चॅनलला
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक लाईक कर. ओके ओके भावेश, ओके कर.
ओके ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.